नमस्कार मैत्रिणींनो, आज मी उरलेल्या भाजीपासून छान असं थालीपीठ बनवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य हे उरलेलं बेसन आहे, हिरवी मिरचीचा ठेचा, ज्वारीचं पीठ, यामध्ये मी जिरे आणि ओवा घेतलेला आहे, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर आहे, कांदा आहे आणि कुटलेला लसूण आहे. तर आज आपण थालीपीठ बनवूया. मी रात्रीचं उरलेलं बेसन घेतलेलं आहे, त्यामध्ये जिरे आणि ओवा टाकायचा आहे. थोडासा आपण हातावर चोळून टाकणार आहे. जिरे मी अख्खीच टाकलेली आहे. त्यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा टाकायचा आहे. मला तिखट आवड आवडत असल्यास तुम्ही जास्त टाकू शकता. हा थोडासा जाडसर कापलेला कांदा आहे, खूप बारीक नाही कापलेला मी. लसूण आहे कुटलेला, बारीक चिरलेली कोथिंबीर आहे. आता आपण त्यामध्ये ज्वारीचं पीठ टाकूया आणि ह्या भाजीमध्ये जेवढं पीठ बसेल तेवढंच आपल्याला मिक्स करायचं आहे. खूप सारं पीठ नाही टाकायचं. आपण हे मिक्स करून घेऊया आणि बसत असेल तर परत टाकूया. आणि मीठ चवीनुसार, भाजीमध्ये पण मीठ आहे त्यामुळे थोडं कमी प्रमाण टाकायचं मिठाचं. आता हे छान आपण मिक्स करून घेऊया. यामध्ये अजून पीठ ॲड करूया कारण थोडंसं पातळ आहे, पीठ अजून बसतंय. जेवढं बसेल तेवढंच टाकायचं आपल्याला, यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. आता हे छान मिक्स करून घेऊया आपण. इथं आपण छान मिक्स करून घेतलेलं आहे पीठ. आता आपण यापासून थालीपीठ बनवणार आहोत. मी लोखंडी तवा घेतलेला आहे, त्याला छान तेल लावून घेऊया आपण. सगळीकडे तेल लावायचं म्हणजे आपलं थालीपीठ चिकटणार नाही खाली. आणि मी गॅस चालू केलेला नाही, पहिले थालीपीठ बनवून घेणार आहे आणि नंतर गॅस चालू करणार आहे. थोडासा तेलाचा हात घेतलेला आहे, सगळीकडे असं छान थापून घ्यायचं आहे. थालीपीठ जरा जाडच थापायचं, खूप पातळ नाही थापायचं आपल्याला. त्याला मध्ये बेस काढून घेऊया आपण. थोडंसं तेल घालूया. एकदम कमी आचेवर होणार आहे, एकदम कमी मिडियमचा गॅस ठेवणार आहोत. त्याच्यावर एक झाकण झाकून ठेवूया आपण. याला आपण आता बघूया एकदा. पाच मिनिट झालेले आहे, झालेलं नाही आहे थालीपीठ अजून. आपण पाच मिनिट ठेवूया याला, कारण हे जाड असतं त्यामुळे भाजायला वेळ लागतो. आपण साईडने थोडंसं तेल सोडूया. पाच मिनिटासाठी अजून झाकून ठेवूया. आता पाच मिनिट झाले आहे, आपण एकदा चेक करूया. छान वाफ आलेली आहे आपल्या थालीपीठाला. जाड असल्यामुळे थोडा जास्त वेळ भाजू द्यावा लागतो थालीपीठ. छान भाजलेलं आहे, क्रिस्पी झालेलं आहे थालीपीठ, पाहू शकता तुम्ही. आता गॅस बंद करूया आपण. अशा प्रकारे थालीपीठ तयार आहे. खूप छान वास येत आहे, खमंग वास येत आहे थालीपीठाचा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.